आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट, एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चारशे बावीस.
संगमनेर तालुक्यातील निमोण येथील हरिभाऊ सांगळे यशवंत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम तसेच पारितोषिक वितरण कार्यक्रम महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. याप्रसंगी निमोण परिसराचं भूषण बी आर चकोर, स्कूल कमिटीचे चेअरमन ज्ञानेश्वर सांगळे, प्राचार्य गडाख यांच्यासह संगमनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिल घुगे यांसह विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व विद्यार्थी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी हजर होते.
सगळ्यांना भेटण्याची संधी या निमित्तानं मला मिळालेली आहे. निमोणचं विद्यालय हे कायम प्रसिद्धीच्या झोतात राहिलेलं आहे, गुणवत्तेकरता प्रसिद्ध आहे. आणि एकंदर वर्ष किती झाले आपल्याला? सत्तावन्न वर्ष होती ना ते. सत्तावन्न वर्षाची वाटचाल या विद्यालयाची झालेली आहे. आदरणीय तीर्थरूप भाऊसाहेब, माझे वडील आणि हरिभाऊजी सांगळे यांनी त्यावेळेस हे विद्यालय स्थापन केलं. माननीय हरिभाऊ सांगळे यांचं तर असं योगदान होतं का प्रत्येक बारीक सारीक गोष्टीमध्ये त्यांचं लक्ष असायचं, कशा पद्धतीने खोल्या बांधता येतील, काय करता येईल, काळजी घेत असायची. आणि म्हणूनच त्यांचं नाव या विद्यालयाला आपण दिलेलं आहे. सत्तावन्न वर्षाची वाटचाल ही काही कमी नाहीये. याचा अर्थ आजचा विद्यार्थी कुठं कुठं कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये आपला लौकिक मिळवीत असेल हे आज सांगणं कठीण, परंतु त्याचा मेंटेन केलं पाहिजे. आज बी आर चकोर आपल्याला म्हटले की मी या विद्यालयाचा विद्यार्थी आहे, आर्के ते स्ट्रक्चरल डिझाईन मधले एम ई ए आणि गोल्ड मेडल मिळालेले, लक्षात घ्या. स्ट्रक्चरल डिझाईन मध्ये गोल्ड मेडल मिळवणं, इंजिनियर होणं आणि गोल्ड मेडल मिळवणं सोपी गोष्ट नसते.
परंतु आपल्यामध्ये ती क्षमता आहे, आपल्या विद्यार्थ्यांमध्ये ती क्षमता आहे. आपण लक्षात ठेवायचं आणि चांगला अभ्यास करायचा, ही जबाबदारी आपल्याला घ्यावी लागेल. ज्ञानेश्वर सांगळे आपले वकील म्हणून आहेत आणि माझ्या मते तुम्ही एकदा यादी केली पाहिजे का कोण कोण कुठं कुठं आपलं नाव कमवतंय, कोण कोण मोठं झालंय, आणि त्यांचा मेळावा सुद्धा केला पाहिजे आणि मुलांना मार्गदर्शन त्यांचं सुद्धा केलं पाहिजे. काही तर इतके मोठे आहेत लोक की जे तुम्हाला अनेक गोष्टीला मदत सुद्धा करतील. या विद्यार्थी विद्यालयानं दिलेले विद्यार्थी अनेक क्षेत्रामध्ये चांगलं लौकिक कमवत आहेत आणि म्हणून आपल्या सगळ्यांना आजचा पारितोषिक वितरण समारंभ फार सुंदर पद्धतीने मांडणी केली आहे. किती क्षेत्रामध्ये गोल्ड मेडल तुम्ही मिळवलेले, ज्या ज्या क्षेत्रामध्ये सहभाग आपल्या विद्यार्थ्यांनी घेतला, निमोणच्या विद्यार्थ्यांनी घेतला, परिसरातल्या विद्यार्थ्यांनी घेतला, या शाळेच्या विद्यार्थ्यांनी घेतला, तिथं त्यांनी यश मिळवलेलं आहे. आपल्या सगळ्यांना पुढच्या कालखंडातलं एक समर्थ नागरिक बनायचं आहे आणि ती क्षमता आपल्याकडे आहे, त्या सुविधा आपल्याकडे आहे आणि काय कमी पडत असेल तर त्याच्यामध्ये लक्ष घालून आपण त्या मिळवून देण्याचा प्रयत्न सुद्धा निश्चितपणे करू, याची ग्वाही सुद्धा मी आज आपल्याला या निमित्ताने देतो. सरांनी सांगितलं की आता नवीन टेक्निक आलंय, नवीन टेक्निकची माहिती आम्ही देत असतो. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणून आलेलं आहे, ते तर काय काय परिणाम करील समजून घेण्याची गोष्ट आहे. आपल्या मोबाईलमध्ये ते लवकरच येत आहे आणि अनेक गोष्टी तुम्हाला त्याच्यापासून सुद्धा शिकता येण्यासारखं आहे. म्हणजे काही गोष्टी शाळेमध्ये, काही घरी आपल्याला अनेक गोष्टीचा अभ्यास करणं शक्य आहे आणि जगामध्ये आपला लौकिक वाढवणं शक्य आहे. आणि म्हणून या विद्यालयाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचं ज्यांनी यश मिळवलेलं आहे त्यांचं पहिलं खूप अभिनंदन मी येथे करतो. सर्व शिक्षक वर्गाचं अभिनंदन करतो. त्याबरोबर ग्रामस्थ, अध्यक्ष, स्कूल कमिटी अध्यक्ष आणि सदस्य आणि ग्रामस्थ यांचं सुद्धा एक सुंदर विद्यालय तुम्ही चालवलं, ज्युनियर कॉलेज तुम्ही चालवलं, याबद्दल तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. पुढच्या काळाकरता तुम्हाला शुभेच्छा देतो.